आज पंधरा जून, शाळेचा पहिला दिवस. विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांची लगबग सुरू आहे. राज्यभरातील शाळा आजपासून पुन्हा सुरू झाल्या आहेत. उन्हाळ्याची सुट्टी संपल्यानंतर Akole तालुक्यातील शैक्षणिक क्षेत्रात ठसा उमटवणारी अभिनव शिक्षण संस्था आज पुन्हा एकदा विद्यार्थ्यांच्या आगमनाने बहरून गेली आहे. सकाळपासून अभिनवच्या गेटवर विद्यार्थ्यांची किलबिल सुरू होती. शाळेचा गणवेश, नवीन वह्या, नवीन पुस्तके, नवीन shoes, tiffin bag, water bottle असा सर्व लवाजमा बरोबर घेऊन नवीन वर्षात नवीन गोष्टी शिकण्यासाठी, शाळेतील मित्रमैत्रिणींशी गप्पा मारण्यासाठी, शिक्षकांना भेटण्यासाठी, शाळेच्या मैदानावर खेळण्यासाठी आतुरलेले विद्यार्थी मोठ्या आनंदाने आणि लगबगीने शाळेच्या गेटमधून प्रवेश करत होते. अभिनवमधील सर्व प्राचार्य, शिक्षक विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी सज्ज होते. संस्थेच्या उपाध्यक्षा तथा campus director doctor Jayashree Deshmukh, संस्थेच्या सहसचिव तथा प्राचार्या अल्फोन्सा मॅडम, प्राचार्य अपर्णा श्रीवास्तव, प्राचार्य राधिका नवले आणि सर्व शिक्षकांनी अभिनवच्या प्रवेशद्वारावर विद्यार्थ्यांचे जोरदार स्वागत केलं. सर्व विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आला. विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित झाला होता. शाळेचा पहिला दिवस, नवीन मित्रमैत्रिणींशी हितगुज, विविध प्रकारच्या नाविन्यपूर्ण ॲक्टिव्हिटी, नवीन इयत्ता, नवीन शिक्षक या सर्व मुले रममाण झाली होती. शाळेचा पहिला दिवस मनात साठवून ठेवत शाळेत रमून गेली होती. अभिनव शिक्षण संस्थेचे अध्यक्ष मधुभाऊ नवले यांच्या मार्गदर्शनाखाली अभिनव नेहमीच विद्यार्थ्यांना नाविन्यपूर्ण, प्रभावी, आनंददायी शिक्षण देत आहे. शाळेचा शिक्षणाकडे पाहण्याचा दृष्टिकोन गतिमान आहे, काळानुसार विकसित होत आहे आणि सतत आपल्या विद्यार्थ्यांना गुंतवून ठेवण्यासाठी आणि त्यांना शिक्षित करण्यासाठी नवीन आणि चांगले मार्ग अभिनव शोधत आहे. तालुक्यातील विद्यार्थ्यांना घडवण्यात अभिनव संस्थेचा मोठा वाटा राहिला आहे. प्रतिनिधी Ganesh Awari, M H Marathi, Akole, Ahmednagar.